आता बातम्या राज्यातील तापमानासंदर्भातल्या पाहूया. तर नागपुरात पुढील तीन दिवस ही उष्णतेची लाट असेल असा इशारा देण्यात येतोय. गणेश मंदिरात बाप्पासाठी एसी तापमान एसी बसवण्यात आलेला आहे आणि तापमान जरा जास्तच वाढलंय नागपूरमध्ये आणि त्यामुळे गणपती बाप्पांना थंडावा देण्यासाठी तापमानासाठी तापमान कमी करण्यासाठी एसी इथं चक्क लावण्यात आलाय.
विदर्भात तापमानाने उच्चांक गाठलेला आहे आणि आता नागपूर जगातील टॉप टेनच्या लिस्टमध्ये आलेलं आहे. अशातच मागील काही दिवसापासून विदर्भात असाच तापमान राहणार अशा प्रकारे हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला आहे. अशातच जर बघितलं असेल तर चक्क बाप्पासाठी एसी लावण्यात आले. आपण जर बघितलं असेल तर अनेकदा आपण अनेक मंदिरात कूलर लावण्याचं बघितलं असेल, मात्र तात्यानगर चौक येथे गणपती मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे, पंचेचाळीस वर्ष या मंदिराला झाले आणि याच ठिकाणी एसी लावण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर नागरिकांना ज्याप्रमाणे उन्हाचा त्रास नागरिकांना होते, उन्हामुळे त्या त्रस्त होतात, अशातच गणराया सुद्धा त्रस्त होऊ नये, गणराया सुद्धा तापमान लागू नये, ऊन लागू नये या हेतूने येथील ट्रस्टीने एसी लावण्यात आलेले आहे. या संपूर्ण संदर्भात आपल्यासोबत इथले महंत आहेत, इथले पुजारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगाल, आपण एसी लावलेली आहे, काय हेतूने हे एसी लावण्यात आली आहे?
या विदर्भात उन्हाचं तापमान भरपूर प्रमाणात वाढते आहे. प्रत्येकाच्या घरोघरी कूलर, ए सी लागलेले आहे. येणारे भक्त गणपतीच्या मंदिरात जेव्हा येतात तेव्हा त्यांनाही असं वाटते की बा जशी आम्हाला गरमी होते तशी आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा गरमी होत असेल. या हेतूने त्यांनी आमच्या ट्रस्टींशी बोलणं करून की बा या मंदिरात सुद्धा तुम्ही ए सी लावावा, आपल्या गणपती बाप्पाला कुठलं गरमी होऊ नये याकरता बा तुम्ही हा ए सी लावा, याकरता त्यांनी सांगितलं होतं. आणि त्याच्यावर लक्ष देऊन आमच्या ट्रस्टींनी आमच्या गाभारात तिथे गणपतीजवळ ए सी लावलेला आहे की बा गणपती बाप्पाला कुठल्याही प्रकारची गरमी त्रास होऊ नये आणि थंड वातावरणात आमचे गणपती बाप्पा राहावे.
तेजस मोत्रे, Jai Maharashtra News, नागपूर.